सत्तरीच्यान येतात. Pedneच्या हॉस्पिटल जॉब कोणाक जाय? जॉब कोणाक जाय? सोडचे ना रे, सोडचे ना. नोकऱ्यो Pedneच्या हॉस्पिटलान पेडणेकरांक मेळपाक जाय. हय. आणि शेवटचो आता कोणीतरी सांगले, गोंय हे शांतादुर्गेचे मूळ. शांतादुर्गा जेन्ना उग्र जाता ती दुर्गा जाता आणि ही दुर्गा जावपाक वेळ लागचो ना. तर मागता तीस तारखेक, शेवटचे सांगता, तीस तारखेक जर सरकारान हे उक्तेकाण करपाचो प्रयत्न केलो जाल्यार तो आमी हाडून पाडटले आणि सगळ्यांनी काळे बावटे घेवन येवचे तीस तारखेक. अशेंच परत आता एक गॅप घेवया पंदरा दिसांनी, तीस तारखेक मेळया आमी. तीस तारखेक मोठ्या संख्येन सगळ्यांनी येवया आणि हो कार्यक्रम जो सरकारान थारायला परतून एकदा फटींगपणा करपाची तो हाडून पाडया आणि सरकाराक दाखोवन दिवया की पेडणेकार त्या संख्येन आज तुमी हांगा उपस्थित जाले, हे सगळे श्रेय तुमकां सगळ्यांक वता. आज शेवटचो भाग म्हणजे फुडली कृती. फुडली कृती थारायतना आमची संघटना बसून आमी विचार केलो, जे सरकार, गोंय सरकार अजून पर्यंत पांच स फावटी आश्वासनां दिवन आमकां फटयले. आता ही सवी काय सातवी वेळ, तीस तारीख दिल्या. मित्रो, तुमकां विचारता, आता पंदरा दिसान हे हॉस्पिटल सुरू जावं शकता? कशें तरी जातलें काय? सो ही आनी एक घोर फसवणूक आसा पेडणेकराची. तेवीस तारखे पर्यंत जर हॉस्पिटल सुरू करपाचो जर प्रयत्न केलो सरकारान, तुमच्या सगळ्याच्या सहमतीन आमी एक ठोस आव्हान करता सरकाराक, इनकम्प्लीट फूल फ्लेज हॉस्पिटल जर तुम्ही सुरू ना केले, इनकम्प्लीट हॉस्पिटल सुरू करपाचो प्रयत्न केलो जाल्यार हो पेडणेकार वगी रावचो ना. रावतले तुमी? वगी रावतले? सोडचे ना रे, सोडचे ना. तर या तीस तारखेक जर गडबडीन हे हॉस्पिटल सुरू करपाचो जर सरकारान प्रयत्न केलो जाल्यार शेवटचो इशारो तांकां दिता की आमी वगी ना रावता. पयले आमी हांगा उपस्थित जातले. तीस तारखेक जो जो मंत्री, आमदार, मुख्यमंत्री कोण येता ताका आडायतले आमी, काळे बावटे दाखयतले, हांगा रावतले. आनी हे जर करून जर जायना, जबरदस्ती तांचेर जर हॉस्पिटल सुरू करपाचो प्रयत्न केलो जाल्यार हायवे ब्लॉक करपाचो पेडणेकारान थारायल्लें आसा. एका हजाराच्या संख्येन पेडणेकार रस्त्यार देंवतलो आनी सगळे हायवे पॅरलायज करतलो. हातूंत हर एक पेडणेकार, आतां आज महिला मोठ्या संख्येन आसात, आज काम धंदो सोडून दादले आयिल्ले आसात. सगळ्यांक वालोर तुमकां, सगळ्यांक सॅल्यूट तुमकां.
आज हळदी कुकमाचो प्रोग्राम दवरलेलो आमदारान, तो सुद्दां सोडलो तुमी. सगळ्यांक सॅल्यूट. अशेच अशेच आमी फुडें वता. तुमचे सहकार्य जाय पडटले. आनीकूय मोठी उग्र आंदोलन जर करचें पडलें जाल्यार तुमी सगळे तयारी रावात. आमी सरकाराक गोश्ट आव्हान करता की बेगींतले बेगीन तातडीन हे हॉस्पिटलाचे जे जे कितें अपूर्ण काम आसा ते पूर्ण करपाक पयली तयारी करची. तीन जी टेंडरां काडल्यात तेका तीन चार म्हयने वचूं शकता, तुमी घेयात, पण हे पूर्ण hospital full fledge G M C link hundred bed bedded आणि जे प्लेन हॉस्पिटल आसा त्या पद्दतीन तुमी हॉस्पिटल त्या पद्दतीन तुमी हॉस्पिटल सुरू करचे. आणि ताच्या पयलीं तीस तारखेक जर प्रयत्न केलो जाल्यार आनी नोकर भरती आसात आज शेजारच्या health.
Thank you sir. सगळ्यांक पयलीं म्हज्या सगळ्या पेडणेकार भाव आनी भयणांक सगळ्यांक म्हजो नमस्कार. असो तोंडी नमस्कार न्हू, असो हात वयर करून नमस्कार सगळ्यांक. आयज माझे पेडणेकार, माझे भाव आनी भयणां जी पोट तिडकीन ह्या हॉस्पिटलाक लागून येयल्ली आसात, खरोखरच आमचे एक ज्येष्ठ नागरीक हांगा आसा, तेंच्या दोळ्यांसून दुखात न्हू, हे प्रत्येक आवय बापायच्या भुरग्याच्या दोळ्यान दुखां आसात. कारण हे हॉस्पिटल कितें आसा, हे हॉस्पिटला फाटल्यान कितें भावना आसा ती एक सामान्य शेतकरी वर्गाक हेंकां खबर आसा. आयज जर मॅक्झिमम जर हांगा पळयत जाल्यार ज्येष्ठ नागरीक आसात आनी महिला आसा हांगासर. आमी म्हणटाले की हांगा एक आमच्या महिलांक एक मूलभूत सुविधा, जे आरोग्य, जे हॉस्पिटल जर मेळना, जे डिलिव्हरी करपाक लागून आमकां जीएमसी वयचें पडटा, बरोबर न्हू आमच्या भयणांनो? शेम न्हू हे सरकाराक. दोन हजार बारान हे हॉस्पिटल सुरू केल्ले, दोन हजार सव्वीस पर्यंत हॉस्पिटल मेळना. दोन हजार बावीसान बेश्टी थुकी लायल्ल्या भशेन हांगा डायलिसीस युनीट केलो दाखोवपाक की आमी सरकारान कितें तरी काम केला. आता दोन हजार सत्तावीसान हे जे कम्युनिटी हेल्थ सेंटर, हे सीएससी आहा ते हांगा हाडूंक सोदतात, हे आमी खपोवन घेवचे ना, बरोबर हो ना? आमकां त्या पद्दतीचे हॉस्पिटल हांगा जाय हो नाका? तरच तुमचे कडेन मागता, विनंती करता, आमी जेन्ना ह्या पांच दीस जेन्ना उपोशण करताले आमचे लोकप्रतिनिधी, जेन्ना आमच्या लोकांनी निवडून हाडलेले, ही पांच बोडकां कितें करतली, थंयच बसो रे, हे असेंब्ली हावजान उलोवप जाताले, हे पेडणेकारांची एक फकाणां चलताली. जाल्यार हांव प्रेस भावांक दाखोवंक इच्छिता, मुद्दाम हो कॅमेरा दाखोवन दिया तेंकां, हे पांच बोडकां न्हू, हे अख्खे पेडणेकार हे. हांगा खंयचोच सरकार ना हांगासर. आयज तूये हॉस्पिटल कृती समिती ही जावन आसा एक सामान्य मनशांची. आयज तेंको दिवपाक सगळे पंच, सरपंच, माजी सरपंच, स्वता गोंय राज्याचे माजी मुख्यमंत्री ते हांगा उपस्थित असले जाल्यार ह्या काही राजकारण्यांनी तेका तेच्या एक प्रॉपर्टीन खंय नोटीस धाडल्या. हे अशे हे गलिच्छ राजकारण आसा, हे राजकारण आमी हाणून काडपाची गरज आसा. ह्या सरकाराक मत जाल्लो आसा, बरोबर ना?
आयज जास्त हांव उलयना. आमी ह्या पांच दीस उलोवन उलोवन थकले. आयज पेडणेकार खरे स्वाभिमानी आसात. आमी म्हणटाले धा वीस पन्नास शंबर लोक जाल्यार पुरो, कारण हे एक अस्तित्वाचो प्रश्न आसा. जाल्यार हजारो लोक पण खरोखरच पुन्हा एकदा तुमचे हांव मना काळजासून हांव धन्यवाद म्हणटा आनी तुमचे खरेंच हात जोडून तुमचे पुन्हा एकदा आभार मानता. धन्यवाद.
हे हॉस्पिटल उभे करपाची कल्पना माजी आरोग्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर हेंची आसा आणि हेचे पूर्ण श्रेय तांकांच जावचे. मी तुमच्याकडे सगळ्यांकडे विनंती करता.
इतले तुमचे आमकां सपोर्ट मेळोन आसा. हांव एक पंच मेंबर, म्हटल्यार पंच मेंबरा सकट आमचें एक कर्तव्य आसलेलें. म्हाका लोकांनी निवडून हाडलेलो खंयच्या आमदाराक खूश करपाक न्हू, खंयच्या पक्षाक खूश करपाक न्हू, खंयच्या मुख्यमंत्रीक जाल्यार आनी कोणाक खूश करपाक न्हू. म्हाका सर्वसामान्य लोकांनी निवडून हाडलेलो तेंचो प्रश्न घेवन. सो तेंचो प्रश्न मुख्य प्रश्न आसलेलो. हांव जेन्ना सरपंच जालो तुज्या गांवचो तेन्ना ह्यो हॉस्पिटलाचो ह्यो मुख्य प्रश्न आसलेलो आनी तो फुडें घेवन हांव गेलो. पूण म्हाका अशें कळोन येयलें की आमच्या सरकाराचे कान बंद ना, कान भरलेले आसा, तेका लागून तांकां आयकोंक येवचें ना. तेका लागून हांवें आमची तुयें नागरीक समिती तशेंच सगळ्या लोकांचो एक सहकार मागलो आनी म्हाका हे सगळे जाण फुडें सरले आनी आयज तेंच्या मार्गदर्शनान आमी हे सगळे जो जो आमी हे आतां सगळे फुडें सरल्यात ते तेंच्याच मार्गदर्शन. फक्त म्हाका इतलें बरें दिसता की आयज आमी पेडणेकार जागृत जाल्यात. हांगासर कोण सरपंच, पंच, झेडपी असो ना, आमी सगळे पेडणेकार आसात. आनी आयज जर आमी हांगासर आयज जर आमी हांगासर अशीच जर एकजूट एकजूट दाखोवंक दाखोवंक नासलेली जाल्यार जी विधानसभान सुद्दां आमची फकाणां मारतात पेडणेकारांची, हे आमकां रस्त्यारूय फकाणां मारपाचे. हांव मुख्यमंत्रीक सांगूंक सोदता, तो प्रोफेशनली डॉक्टर, हेल्थ मिनिस्टराकूय सांगूंक सोदता की तुजी मिसेसूय डॉक्टर, इतले सगळे आसून तुमकां खबर ना की हॉस्पिटल स्टार्ट कशें करतात ते. तुमी टेंडरां फ्लोट करतात, जीएसआयडीसी टेंडर फ्लोट करता आनी फ्लोट करतना टेंडर जो चेअरपर्सन आसलेलो नोव्हेंबरा पयलीं तो मुख्यमंत्रीच आसलो. मुख्यमंत्री खबर ना की तेणी कितले टेंडरां फ्लोट केल्यात ती. आतां रिसंटली णव करोडाची कितें टेंडरां फ्लोट केल्यात, तेका चार म्हयने लागतले कंप्लिशन करपाक. आनी काल ते झिरो आसाक सांगतात की तीस तारीख हे ओपन करतले म्हणून. म्हणजे ही जी उत्तरां दितात लक्षान दवरात पेडणेकारांनो, ही आमची फकाणां करतात ते. आमकां तेंकां आतां भियोन, जो मुख्यमंत्री आमचो म्हणटा भियोपाची गरज ना, म्हाका दिसता मुख्यमंत्रीक आतां भियोपाची गरज आसा. आतां हेच्या फुडेंवूय हे आंदोलन अशेंच चालू उरतलें जो पर्यंत आमकां hundred bedded full fledge full facility hospital हांगासर मेळना. खरेंच हांव तुमच्या मना काळजासून खरेंच हांव खरो खरोच खूब इमोशनल आसा आनी तुमच्या खरेंच खरेंच देव आभार मानता.
ग्रामदैवत भगवती देवी गोंयचो मुख्यमंत्री पार्शाचे भगवती देवीक मानता तर गोंयचो आरोग्य मंत्री पेडण्याच्या भगवतीक मानता. ह्या सगळ्या देवांकडे मागताय की तांकां बरी बुद्ध दिवची आनी हे हॉस्पिटल बेगीन सुरू करचें. एक राणो आमची ही मागणी मान्य करूंक जायना, पण दुसरो एक राणो आमच्या ह्या आंदोलनाक सपोर्ट करपाक येयला. मी विनंती करताय ऍडव्होकेट महेश राणे हांकां की त्यांनी आमकां दोन उतरां दोन मिनटान सांगची म्हणून.
नमस्कार. सगळे स्वाभिमानी पेडणेकारांक त्यांचे अभिनंदन करता. आज हरमलसून जी मशाल मिरवणूक सुरू झाली आणि हे दोन हजार सव्वीस वर्ष जेन्ना उजाडले तेन्ना ज्या ज्या लोकांनी आंदोलन केला त्या त्या लोकांक विजय प्राप्त जाल्लो आसा. आणि ही नांदी सुरू झाली हरमलसून आणि तेका लागून हरमल वासियांचे पयले अभिनंदन. आणि आता रोखडेच तुये वासियांचे अभिनंदन करपाक आमी रोखडी दुसरी सभा जातली. आणि म्हाका खात्री आसा की हो जनसमुदाय पळोवन मुख्यमंत्री तेजी पेंट ओली जावपाची शक्यता आसा. मित्र, आज दिल्लीवाल्यांच्या पैशाची नोटां हेंच्या कानाच्या पडद्या भितून गेलेली आहा, तेका लागून तांकां आयकोंक येयना. आणि आज ही मशाल तेजो उजवाड संपूर्ण गोंयान पेट्टलो. आणि तेका लागून हांव मागणी करता की सरकारा कडेन तेंच्यांनी ताबडतोब हे हे म्हयनो सोंपच्या पयलीं हे तुयें लिंक जीएमसी हॉस्पिटल ताबडतोब चालू करचें आनी आमचो अंत पळोवचो न्हू. जर तुमी आमचो अंत पळोवपाक सोदता जाल्यार संपूर्ण गोंय पेट्टलें आनी आमी तुमच्या वांगडा सदैव आसतले. ह्या आंदोलन जो पर्यंत जीएमसी लिंक हॉस्पिटल जायना तो पर्यंत आमी तुमच्या वांगडा आसतले. जय हिंद, जय गोमंतक, धन्यवाद.